भारतीय विंग कमांडर Abhinandan हे पाकिस्तानच्या ताब्यात असल्याच्या पुष्टीनंतर भारत सरकारनं त्यांच्या मायदेशी परतीसाठी जोरदार प्रयत्न आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू केले आहेत. भारतीय नेटकऱ्यांमधून सुद्धा विंग कमांडर Abhinandan यांच्या परतीसाठी मोठ्या प्रमाणात #BringBackAbhinandanचा वापर दिसून येत आहे. युद्ध करारानुसार पाकिस्ताननं आमच्या वैमानिकाला सुखरूप भारतात परत करावं व कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये असं भारतानं पाकिस्तानला आवाहन केलं आहे. पाकिस्ताननं Abhinandan यांचे शेअर केलेले व्हिडिओज कुठल्याही प्रकारे आपण सोशल मीडियावर व्हायरल करू नयेत असं आवाहन करण्यात येत आहे. Abhinandan यांच्या सुटकेसाठी भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. Abhinandan लवकरच मायदेशी सुखरूप परत येतील.